कुर्ला पूर्व परिसरातील श्री सोमेश्वर खंडोबा जागृत मंदिर ट्रस्टच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही चंपाषष्ठी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच महापूजनाने उत्सवाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मानाची पालखी मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात, अभिषेक, पूजन आणि भक भक्तांच्या येळकोट येळकोट जयघोषात उत्साहात काढण्यात आली. मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग नोंदवला. यात्रेसाठी परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. दिवसभर विविध धार्मिक विधी, महाप्रसाद आणि भक्ती कार्यक्रमाचं आयोजन यावेळी करण्यात आले.
होते संपूर्ण महाराष्ट्र होते. चंपाषष्ठी यात्रा उत्सव थाटामाटाने सर्व भावी भक्त आनंदाने म्हणजे हे करतात उत्सव. श्री सोमेश्वर पालखी यात्रा उत्सव चाळीस पन्नास वर्ष अगोदर म्हणजे त्या यात्रा उत्सव सुरुवात झालेली आहे. ते आमच्या वडिलांनी केली आहे. आणि त्या आपल्या जे महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडोबा हा श्री भाविक भक्तीने जमा होतात. हा आणि मोठ्या थाटामाटीत.
हा मी पांडुरंग तुकाराम धाकतोडे, हे माझे मोठे बंधू नारायण तुकाराम धाकतोडे, सोमेश्वर खंडोबा जागृत मंदिर ट्रस्ट सद्गुरू तुकाराम बाबाच्या आश्रयाखाली आजपर्यंत ही पालखी निघत आलेली आहे. हे खूप जुनी पालखी आहे, सत्तर वर्षापासून ही पालखीचा कार्यक्रम होतो इथं नेहमी. हा ही पालखी बघा, ही पहिली सोमेश्वर खंडोबा मंदिर निघते, नंतर ती नेहरू नगर शहा इथे जाऊन ती नंतर कामगार नगर इथं नंदकिशोर मंदिरात जाऊन पुन्हा ती ना सोमेश्वर खंडोबा मंदिर परत येते.
गुरुवर्य तुकाराम बाबा धाकतोडे, सोमेश्वर खंडोबा मंदिर, त्यांनी जे पेरले ते उगवले, तसेच त्यांचे दोन मुलं ते सांभाळतात. भक्तांचा आशीर्वाद आहे, तुमचा आशीर्वाद आहे आणि प्रत्येक वर्षी असंच वारंवार सेवा घडली पाहिजे ही नम्र विनंती.
ही चंपाषष्ठी यात्रा उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरे करीत आहे. संत सद्गुरू तुकाराम बाबा धाकतोडे यांच्या आश्रयाखाली ही सर्व यात्रा पार पडत आहे. आणि दसरा दसऱ्याला सुद्धा देवाची सासन काठी निघते, पालखी निघते, जे बहुतेक जण यात्रा दिवशी काढले जातात.
चंपाषष्ठी यात्रा उत्सव आमचे गुरु संत सद्गुरू तुकाराम बाबा धाकतोडे यांच्या आश्रयाखाली चालत आलेली आहे. असा भव्य दिव्य सोहळा देवाला भरीत रोडग्याचा नैवेद्य वाहून आनंदाचा क्षण साजरा करणं आणि या पिवळ्या भंडाऱ्याचा आनंद लुटणं हा आमचा जीवापाड सण आहे.
जय मल्हार. आज सव्वीस नोव्हेंबर महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचे खंडेराया हे आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी जेजुरीचे खंडेरायाचा जो उत्सव आहे हा म्हणजे की मनी मल्ल्याचा दैत्य केलता, त्या टायमाला देवांनी दैत्य करून लोकांनी जी दिवाळी साजरी केली तर हा प्रत्येक घराघरात सण साजरा होतो. तसेच तसेच आमचे देवाची खरंच जी भक्ती आहे, स्वयंभू आमचे सद्गुरू तुकाराम बाबा देवानी साक्षात त्याला दृष्टांत देऊन जो चमत्कार घडलेला, जेजुरीचे देव चोरी झाले त्या टायमाला इकडे बाबांनी माळ्यावर उडी मारलेली, तर साक्षात भगवंतांनी इथं त्यांचा वास आहे कुर्ला नगरी. तर ही जी तुकाराम बाबांनी जे पेरलंय आज हे महाराष्ट्रामध्ये गाजतंय, जेजुरीमध्ये गाजतंय आणि देवाची आशीष प्रत्येकावर छाया असून द्या, त्यांचे संकट दूर होऊन द्या, ही मल्हारचरणी प्रार्थना करतो.
स्थानिक भाविकांच्या उपस्थितीमध्ये उत्सव अत्यंत भक्तिमय आणि जल्लोषामध्ये पार पडला. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.